भारत माता की.
त्यांचं संपू दे मग. पुढे पुढे पुढे. थांब थांब. तुम्ही घ्या. आपल्या कर्तृत्वानं असामान्य कशी होते हे शिवरायांनी त्यांच्या कार्यानं सिद्ध केलं. परिस्थिती काय होती महाराष्ट्राची? लोकांच्यावर जुलूम होत होते, आदिलशाही असो, मुघल असो, निजाम असो, हे काय करत होते? महाराष्ट्र जनतेवर अन्याय करत होते, वाईट अवस्था होती. आणि अशा परिस्थितीत अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांना लक्षात आलं की हे चुकीचं आहे आणि मग त्यांनी आपल्या मित्रांना, सवंगड्यांना एकत्र केलं आणि या जुलमी सत्तांच्या विरुद्ध आवाज उठवला, शस्त्राला शस्त्रानं उत्तर दिलं, स्वराज्य स्थापन केलं पहिल्यांदा. आता चांगलं राज्य कसं केलं त्यांनी? शिवरायांना रयतेचा जाणता राजा म्हणतात. काय म्हणतात? रयतेचा जाणता राजा. रयतेचा म्हणजे माहिती आहे तुम्हाला, हा, गोरगरीब जनतेचा, गोरगरीब जनतेचा. मग ती जनता कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, ती माझ्या राज्यातली जनता आहे ना, ती माझी जनता आहे. जाणता राजा म्हणजे, जाणता राजा म्हणजे जनतेची दुःख जाणणारा, जनतेला काय पाहिजे हे जाणणारा. शिवरायांनी हे जाणून घेतलं आणि ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे काय केलं ते म्हणजे सुराज्य. त्यांनी जे काय राज्य निर्माण केलं ते म्हणजे सुराज्य. शिवरायांनी जसं मानवता अग्रस्थानी मांडली तशी तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं, पर्यावरण रक्षण हे सुद्धा शिवरायांनी अग्रस्थानी मांडलं. मांडलं की नाही?
माहिती आहे की नाही तुम्हाला? आज्ञापत्र तुमच्या अभ्यासक्रमात आहे की नाही? झाडं तोडू नका, तोडायची झाल्यास लाकडाची गरज असल्यास काय करायचे हे सगळं त्यांनी त्या आज्ञापत्रात लिहून ठेवलंय. आणि अशा पद्धतीनं महाराजांनी आपल्या कार्यामुळं एक नवीन युग निर्माण केलं. राजा कसा असावा याचा आदर्श शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यामुळं निर्माण केला. म्हणूनच आज अख्खा महाराष्ट्र, त्याचबरोबर देशामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा जिथं जिथं शिवाजी महाराजांचं कार्य पोचलंय, मानवतेचं कार्य, पर्यावरण रक्षणाचं कार्य पोचलंय, लोकशाही सुशासनाचं कार्य पोचलंय, तिथं तिथं शिवरायांचं स्मरण केलं जातंय. काही ठिकाणी प्रतिमा पूजन केली जाते, काही ठिकाणी पुतळे पूजले जातात. मग पुतळा पूजन करायचं किंवा प्रतिमा पूजन करायचं म्हणजे झाली का शिवजयंती? वाचा, शिवरायांच्या कार्याविषयी वाचा. ग्रंथालयात आपल्याला पुस्तकं आहेत, नसतील तर ती उपलब्ध करून देऊ. त्यामुळे शिवजयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण असा संकल्प करूया की शिवाजी महाराजांनी कुठल्याही व्यक्तीची जात पात धर्म न मानता ती व्यक्ती माझी रयत आहे या भावनेनं, मी तिचा राजा, मी तिचा पालन पोषण करताय या भावनेनं शिवाजी महाराजांनी या रयतेला सुशासन दिलं, स्वराज्याचं सुराज्य केलं. आणि ते स्वराज्य ते सुराज्य टिकवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. तुम्ही भावी नागरिक आहात ना देशाचे, आहात की नाही? मग त्यांचा मानवतेचा संदेश असो, त्यांचा पर्यावरण रक्षणाचा संदेश असो, तो प्रत्यक्षात आपण अंमलात आणला तरच खऱ्या अर्थानं शिवजयंती आपण साजरी केली. बाकीचे ढोल ताशा वगैरे सुंदरच, पण शिवरायांचा एक चांगला विचार आपण जर का आचरणात आणला तर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी झाली, होय की नाही? तर अशा पद्धतीनं आज आपल्या कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृह गगनबावडा आणि परशुराम विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज गगनबावडा या दोन्ही शाळांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतोय. आपण पाटील मॅडमांना विनंती करूया की त्यांनी शिवपुतळ्याचं पूजन करावं.
हत्ती खूप मोठा असतो, त्याला ताकद असते. त्याच्यासमोर जर आपण गेलो तर तो आपल्याला चिरडून टाकतो. म्हणून आपण काय करतो? घाबरतो, कारण तो ताकदीचा राजा आहे. म्हणून शिवाजी महाराज जो आहे, सॉरी शिवाजी महाराज जे आहेत ते शक्तीचे मोठे राजे होते. कारण अफजल खानासारख्या शत्रूशी दोन हात करण्यासाठी एवढं जे मोठं धैर्य होतं, शौर्य होतं, ते फक्त शिवाजी महाराजांच्या हातामध्ये होतं.
संपूर्ण या जमिनीवर राज्य करणारा. सम्राट म्हणजे महान असा राजा, श्रीमंत, संपत्ती आणि शक्तीनं युक्त असणारा. त्याचबरोबर रणधुरंधर, रण
जय शिवाजी, जय भारत. आणि मग तुम्ही लेझीम चालू करायची. हा, तुम्ही इथे थांबायचं. शिवाजी जय भारत येऊन दे, जय भारत मोठ्यानं. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जाओ. ए, वरती उचल, वरती उचल. आता तू त्याच्यात ते चालू आहे आता की नाही? सुरू झालं.
प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी केले. सर्वजण विद्यालयामार्फत तुमचे पुनर् एकदा मी आभार मानतो.
याविषयी दोन शब्द सांगणार आहेत. आजकाल मंडळ बेमले इंग्रज पोर्तुगीज.
शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊनी तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. आता आपल्या समोर पाळणा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली टीक लावून बाळा काजळ घाला, डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंग.
तुझिया साथी मावळे मर्द मराठे खरे.
कुंकवाच्या करंट्यात घेऊन भाळाला लावावे ते राज्यमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू आणि इंद्राची इंद्रायणी होते ते संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय. ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घरोघरी ज्ञानाचा दिवा लावण्याचं काम केलं ते संत ज्ञानेश्वर महाराज. या महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखं स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या जखड्यातून बाहेर काढून त्यांना शिक्षणाचा खरा मार्ग ज्यांनी दाखवला ते सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. या देशाचं संविधान लिहिताना मला फारसे कष्ट पडले. धर्माच्या विळख्यात अडकलात तुम्ही. जात ही पाठीला चिकटून येते पण ती पोटाला नसावी हे संस्कार आम्ही शिवबांना दिले होते. आणि आज आज त्याच स्वराज्यामध्ये ज्याकडे पैसा आहे, जो श्रीमंत आहे, त्यालाच फक्त मान दिला जातोय. गरीब शेतकरी असलेल्या माझ्या लेकरांची हेळसांड होते. आज शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करे करत आहेत. अरे, एकेकाळी शिवरायांच्या अर्थव्यवस्थेचा महत्वाचा घटक.
चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई माता जिजाऊंची. मेढ लवली स्वराज्याची, म्हणून म्हणतात जय शिवाजी जय भवानी.
शिवरायांची कीर्ती माझ्या शिवरायांची कीर्ती. यानंतर मी काजल ब- बर्गेला भाषण करण्यासाठी आमंत्रित करते.
सारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्यांनी अफजल खानाचा पो कोतळा फाडून गेला आणि मुठभर मावळे घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. मित्रमैत्रिणींनो, आज तुमच्यासमोर बोलताना मला खूप अभिमान वाटत आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नाहीत तर संपूर्ण भारताचे एक गौरवशाली योद्धा होते.
सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या कुशीतून एक तार हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव रे.
नाबूत रावळे सारी केली या दैत्यानी, कष्टानं पिकवुनी खायास भाकरी नाही, आया बहिणींच्या अब्रूची पकड येशीवरी. आटला सापड तुला तू पावनी नवसाला, आई पावनी नवसाला, गोंधळ मांडीला आई.
भाव कसार मीच स्वतःला पाहू कसार. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला रे माझ्या राजा र, माझ्या शिवबारा, माझ्या राजा.
नाव बसला माझा शिवबाग सिंहासनाव बसला.
Bluetooth connected.
धीर सोन्याचा सोन्याचा उगला ग, धीर सोन्याचा सोन्याचा उगला ग, माझा शिवबाग सिंह. पेटवली स्वाभिमानाची वात, महाराष्ट्राचा कलकल मग लखलखला. माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला. राज्याभिषेक दिन आला त्या अजिंक्य रायगडाला, भगवा गगनी फडफडला, नाव पार.
गणपती शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
होती महाराजांची कीर्ती बेफाम, भला भलांना फुटला घाम, याला कोणी घाली हे सने, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगा.
आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी, आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला वाघ हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला वाघ हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, आता काढीन पाय, ए काढीन पाय. तुला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या.
हे आरंबाबाईचा उदो, आरंबाबाईचा. त्यांचे वार घाव धन ज्यांचे ठाला तेगीची खन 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 मनी स्वराज धन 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 शिवरायांची अनु ते जिजा जिजामातेचा मान मराठे तोडीत जाते शत्रू सारा भगवाचे तळात रविवार. ते आले मराठे आले मराठे आदिनंद असे शिवाचे मोडीत वैऱ्याची मुंडकी मोजून बाचे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे तानी है माए भवानी. आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिले हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी. अब सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी.
दुश्मनाला बरे का परे, मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला बरे का परे, देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघत वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजे.
टाळ्यांच्या गजरात प्रोत्साहन द्यायचंय.
पर्यंत कधी अशी शिवजयंती झाली नसेल, ती पहिल्यांदाच झाली आहे. सुतार मॅडम, पाटील मॅडम यांनी खूप चांगल्या पद्धतीने तुमची तयारी करून घेतली, तुम्ही उत्साह दाखवलात. आता अपेक्षित आहे आम्हाला हाच उत्साह तुमचा अभ्यासात सुद्धा आला पाहिजे.